जे.एस.एस रायगडचे पर्यावरण पूरक उपक्रम सर्वांसाठी वरदान- श्री. हिरामण कोकणे. जे.एस.एस रायगडच्या पर्यावरण पूरक शैक्षणिक सहलीसाठी वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा पुढाकार. Jan Shikshan Sansthan Raigad व वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने व पर्यावरण संरक्षण व संवर्धन विषयक जनजागृती करण्याच्या उद्देशाने 10-5-2024 रोजी सहाण अलिबाग येथे वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून 100 विद्यार्थ्यांच्या पर्यावरणपूरक शैक्षणिक सहलीसाठी देणगी देऊन पुढाकार घेण्यात आला. जे.एस.एस रायगडचे पर्यावरणपूरक उपक्रम व प्रशिक्षण सर्वांसाठी वरदान ठरेल असे मत कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शक सल्लागार श्री. हिरामण कोकणे व सौ. सुमन कोकणे यांनी कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यक्त केले. सदर कार्यक्रमात यशाची गुरुकिल्ली या विषयावर श्री. हिरामण कोकणे यांनी जे.एस.एस प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील विद्यार्थी व कर्मचारी यांची मोफत क्षमता बांधणी कार्यशाळा घेतली. तर वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था प्रतिनिधींच्या माध्यमातून राज्यभरात उत्तम समाजसेवी कार्य घडत आहे असे मत जे.एस.एस रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी व संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यक्त केले व वेदांत संस्थेचे सहकार्य व मोफत मार्गदर्शनाबद्दल आभार मानले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्लेकर, बोर्ड मेंबर श्री नरेंद्र जाधव व संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील 20 वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे. कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी अध्यक्ष doctor Nitin Gandhi, board member Shri Narendra Jadhav व संचालक डॉक्टर विजय कोकणे, मुख्य अतिथी वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक सल्लागार श्री हिरामण कोकणे, सौ सुमन कोकणे, उपाध्यक्ष सौ आशा भाविनकुमार राणा, खजिनदार सौ कल्पना जयेश वाणी, सदस्य तीर्था वाणी, प्रियांशू राणा, धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगडचे सचिव श्री सचिन चव्हाण, कर्मचारी अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, सदस्य धर्मराज चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ वेदांती पाटील, रिद्धी पाटील, अजय पाटील, हिमांशू भालकर, प्रांजली पाटील, नवनाथ पोईलकर, भारती पोईलकर व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत पर्यावरणपूरक उपक्रम व क्षमता बांधणी कार्यशाळा संपन्न झाली. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, अलिबाग.
असा कोणी आहे का हो तुमच्या पाहण्यामध्ये, ऐकण्यामध्ये की त्याला आयुष्यामध्ये यश नाही मिळालं तरी चालेल, मी काम करत आहे, असा कोणी आहे? नाही. स्वयंपाक करताना सुद्धा वाटतो की जेवण इतकं चांगलं झालं पाहिजे की मला खाताना शाबासकी मिळाली पाहिजे, वा काय चपाती आहे, काय भाजी आहे, आहे की नाही? म्हणजे प्रत्येक माणसाला आपल्या कामामध्ये यश पाहिजे असतं.
जो खाली सुतार किंवा इतर काही चालू शकतो, महिला जसं ट्रेनिंग घेऊन वेगवेगळे उद्योग करतात, त्या पद्धतीनं ते काम.